नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्यसेवा मुख्य परीक्षेचा नुकताच निकाल जो आहे तर तो जाहीर झालेला आहे. जाहिरात क्रमांक तेरा दोन हजार पंचवीस जे आहे आणि जी दोन हजार चोवीससाठीची राज्यसेवा मुख्य परीक्षा झालेली आहे, तर त्या संदर्भातले जे इंटरव्ह्यू शेड्यूल जे आहे तर तो जे आहे डिक्लेअर झालेला आहे. अठ्ठा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे आहे त्या इंटरव्ह्यूची पहिली फेज जी आहे तर त्याचे नावाची लिस्ट जी आहे पात्र उमेदवाराची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर इथं रोल नंबर, कॅन्डिडेटचं नाव आणि इंटरव्ह्यूची डेटनुसार आणि टायमिंगनुसार जे आहे तर लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा पात्र उमेदवारांची जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते त्यांचे इंटरव्ह्यूनंतर होणार आहे. इंटरव्ह्यू पास झाल्याच्यानंतर जे आहे तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांचं सिलेक्शन लिस्ट जे आहे ते लावलं जातात. तर राज्यसेवा मुख्य परीक्षा पात्र झालेल्या उमेदवाराचे जे इंटरव्ह्यू असणार आहे तर त्याचं शेड्यूल जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. शेड्यूल नुसार टायमिंग आणि डेटनुसार जे आहे तर ते इंटरव्ह्यू सुरू होणार आहे. तर तेवीस सप्टेंबरपासून इंटरव्ह्यूला सुरुवात होणार आहे आणि त्याचे ठिकाण असणार आहे M P S C office, Trishul Goldfield building, plot number चौतीस, ऑपोजिट सरोवर विहार, सेक्टर अकरा, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई येथे जे आहेत त्यांचे मुलाखती जे आहेत ते आयोजित केल्या जाणार आहेत. एम पी एस सी आयोगाकडनं ह्या मुलाखती आयोजित केल्या जातात. तर ते एम पी एस सीचं जे पॅनल आहे तर त्याच्या संदर्भातला पण ऑलरेडी व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर ते तुम्ही तिथून बघू शकता. एम पी एस सी राज्यसेवा पात्र उमेदवाराच्या मुलाखती संदर्भातला आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.